सकल बहुजन समाजाचा आता रोहित पवाराला, या रोहित पवाराचा करायचं काय? या रोहित पवाराचा करायचं काय?
आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती सोलापूर व आटपाडी इथं झालेल्या हल्ल्याचा सूत्रधार याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याबाबत पंढरीत सकल बहुजन समाज रस्त्यावर. काल विधानभवन परिसरामध्ये माधव देवकते यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की आमदार रोहित जाधव यांच्या सांगण्यावरून आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर हे 1 जुलै 2021 रोजी सोलापूर शहरामध्ये घोंगडी बैठकीच्या निमित्तानं आले असता त्यांच्या गाडीवरती भला मोठा दगड टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता व आटपाडीमध्येही टिप्पर अंगावरती घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय, तरी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे काही घडल्यास त्या प्रकरणाची सर्वस्वी जबाबदारी रोहित पवार यांच्यावरती राहील. तसेच ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांची सुद्धा बदनामी करण्याचा कट रचणाऱ्या व सदर प्रकरणात सामील असणाऱ्या आमदार रोहित पवार यांच्यावरती एसआयटी चौकशी लावून वरील गुन्ह्यांचा तपास करून संबंधित गुन्ह्यातील आरोपीवर व त्यांना पाठीशी घालून गुन्हा करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सर्व गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून अशा घटना पुन्हा महाराष्ट्रात घडणार नाहीत.
या रोहित पवाराचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो.
अन्यथा राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी. यासाठी आज सकल बहुजन समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन छेडण्यात आले होते. यावेळी बहुसंख्येनं सकल बहुजन समाज उपस्थित होता.
परवा या ठिकाणी विधिमंडळामध्ये त्या आवारामध्ये या ठिकाणी आमच्या समाज बांधवांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा टॅटो दाखवून या ठिकाणी गेल्या 2.5 वर्षामध्ये किंवा त्या सरकारच्या काळामध्ये रोहित पवारांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांना कसं जीवे मारण्याचा प्लॅन केला हे त्या ठिकाणी सांगितलं, काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. मला आपल्या माध्यमातून एक विनंती करायची आहे, सरकारला करायची आहे की तात्विक राजकारण जरूर असावं, परंतु द्वेषाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ही एक अतिशय गंभीर आणि खेदजनक गोष्ट आहे. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, जर गोपीचंद पडळकरांच्या जीवाला थोडाफार जर धोका झाला तर या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आवर्जून सांगतो की याची सर्वस्वी जबाबदारी ही रोहित पवारांची असेल. या ठिकाणी आदरणीय आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांना सुद्धा या ठिकाणी बदनाम करण्याचं कटकारस्थान हे रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली आणि सुप्रियाताई सुळेंच्या नेतृत्वाखाली होत आहे. हे अतिशय वेदनादायक आणि बहुजन समाजाला या ठिकाणी न पटणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्या माध्यमातून या सर्व घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आदरणीय देवेंद्र भाऊंना मी विनंती करणार आहे की आपण याची SIT चौकशी करा आणि जर का याच्यामध्ये हे गुन्हेगार किंवा ही वृत्ती सापडली तर यांच्यावरती खटले घालून यांना आत टाका, अन्यथा या राज्यात अराजकता माजेल. आणि जर का या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी बिघडला तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन आणि रोहित पवाराची असेल.
महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्रातील बहुजनांचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खुनी हल्ला झालेला होता आणि पुढेही त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांना काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर काल परवा मुंबई विधान भवनामध्ये ज्या रोहित पवारांच्याच एका कार्यकर्त्यानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला कबूल केलं की रोहित पवार हा या सगळ्या हल्ल्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आहे. तसेच बहुजनांचे नेते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचीही बदनामी करावी म्हणून 10 वर्षाची केस उकलून त्या महिलेला पुढे करून पैसे देऊन या रोहित पवारांनी आणि त्यांच्या बगल बच्चा.